श्री स्वामी समर्थ. बाळा, स्वामी म्हणतात लक्ष द्या. पुढील 3 मिनिटे महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील 3 मिनिटांमध्ये तुमचे जीवन बदलून टाकण्याची शक्ती आहे. येत्या 24 तासात तुम्हाला आर्थिक चमत्कार अनुभवायला मिळणार आहे. हा चमत्कार सिद्ध करेन की स्वामी तुमच्या सोबत आहेत. माझ्या प्रिय बाळा, तुझी काही चूक नाही. तुझे अंतःकरण तुला दोषी ठरवू शकते, पण माझ्या बाळा, मी तुझ्या हृदयातच आहे. मला सर्व काही ठाऊक आहे. आता तुमच्या मार्गावर येणारे चमत्कार कोणीही थांबवू शकत नाही. आता काळजी करणे थांबवा. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक नवीन दिवसाबद्दल धन्यवाद करत चला. आजपासून मी तुमची चिंता दूर करेन आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदीमयी राहाल. तुमच्या वाटचालीत भरभराट कराल. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना लवकरच पूर्णही होतील. स्वामींचा तुमच्यासाठी संदेश आहे. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपीही करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचे आहे हे लक्षात ठेवा आणि जीवनाचा खरा आनंद घ्या. स्वामी म्हणतात, आयुष्यात अनेक संधी चालून येतात. आपण जर का त्या पकडल्या नाहीत तर दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी नेहमी तयार असलं पाहिजेत. नंतर मला दोष देण्यात काहीही अर्थ नाही. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी तुम्ही सर्वस्व आहात असे टाईप करा. पुण्य पदरी पडेल. मित्रांनो, स्वामी म्हणतात, जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर भिंतीला काळा केल्याशिवाय राहत नाही, पण आकाशाला नाही. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कुणीही चोरून घेऊ शकत नाही. आयुष्यात काय गमावलंय ह्यापेक्षा काय कमावलंय याचा विचार करा.
एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळवू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. आपले जीवन ही देवाने आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जर आपण आपले आयुष्य दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करू तर आपण देवानं दिलेल्या या अनमोल भेटीकडे दुर्लक्ष करत आहोत. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळतो. स्वामी म्हणतात, संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही, प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तो खरा स्वाभिमानी. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. अशक्यही शक्य करतील स्वामी. काल कितीही वाईट असू द्या परिस्थिती, कितीही खराब असू द्या, पण काळजात स्वामींबद्दल प्रेम आणि भक्ती असेल तर एक दिवस विजय तुमचाच आहे. चांगल्या कर्माचं फळ हे मिळतातच, आज नाही तर उद्या मिळतं. विहीर जितकी खोल असते तितकं गोड पाणी मिळतं. चंदनपेक्षा बंधन अधिक शीतल आहे. योगीपेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे महत्त्वाचं आहे. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेल्यांना खाऊ घाला, तुमचे नक्कीच कल्याण होईल. स्वामींकडे येणाऱ्या प्रत्येक निराधार जीवाला आश्रय मिळतो. फक्त स्वामींकडे जाताना मीपणा दूर ठेवा, मग बघा पदरी कधीच अपयश येणार नाही. घरातून बाहेर जाताना हुशार बनून बाहेर जा, कारण जग एक बाजार आहे. परंतु घरी जाताना हृदय घेऊन जा, कारण घर हे एक मंदिर आहे. स्वामी म्हणतात, जे मला ओळखतात ते माझ्यावर कधीच शंका घेत नाहीत आणि जे शंका घेतात त्यांना मी कधी ओळखलेच नाही. मित्रांनो, स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.